नमस्कार, मी vikrambhave Ulattapasani या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मंडळी, dabholkar कोण होते या विषयाचे पाच भाग आत्तापर्यंत आपण पाहिले. आता आपण सहाव्या भागाकडे वळूया. तत्पूर्वी आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नाही केलं तरी चालेल, पण या चॅनलवरचे व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, जेणेकरून हिंदू म्हणून आज संघटित होण्याची किती आवश्यकता आहे हिंदू समाजापर्यंत पोचलं पाहिजे. असो मंडळी, या सहाव्या भागाकडे वळण्यापूर्वी आपण पाचव्या भागाचा थोडक्यात एक मागोवा घेऊ की तत्कालीन तपास अधिकारी सुभाष रामरूप सिंग यांनी तोंडी माहिती वारंवार न्यायालयासमोर शपथेवर लेखी देऊन कशी दिशाभूल केली न्यायालयाची आणि माझ्या जामिनाला आणि निर्दोष सुटण्याला कसा विरोध केला हे आपण पाहिलं. आता आपण सहाव्या भागाकडे वळू. मंडळी, दुर्दैवानी पण मला हे सांगावं लागतंय की आजचा हा जो भाग आहे तो थोडासा सेन्सिटिव्ह आहे, अशा दृष्टीने की कोणावर विश्वास ठेवावा हाच प्रश्न पडावा अशा मुद्द्यावर मी आज चर्चा करणार आहे. मंडळी, narendradabholkar हत्येच्या प्रकरणात मला अटक केल्यानंतर मला जामीन मिळण्यासाठी माझ्या वकिलांमार्फत अर्ज करण्यात आला होता. हा अर्ज पुणे जिल्हा व सत्र न्यायालयाने फेटाळला आणि हा फेटाळताना न्यायालयाने असं कारण दिलं की यापूर्वी विक्रम भावेला टेरर चार्जेसमध्ये म्हणजे दहशतवादाच्या कलमाखाली शिक्षा झालेली असल्यामुळे या केसमध्ये त्याला जामीन देता येत नाही. या धक्कादायक कारणाने माझा जामीन फेटाळल्यामुळे मुळे मला उच्च न्यायालयात अपील करावं लागलं. उच्च न्यायालयात माझं अपील अलाव झालं आणि उच्च न्यायालयाने मला जामीन दिला आणि जे कारण देऊन सत्र न्यायालयाने माझा जामीन फेटाळला होता ते रद्दबातल ठरवलं. कारण का, मुळामध्ये टेरर चार्जेसमध्ये किंवा दहशतवादाच्या कलमान्वये मला या आयुष्यात कधी शिक्षा झालीच नव्हती. असं असतानाही हे कारण देऊन सत्र न्यायालयाने माझा जामीन फेटाळला. उच्च न्यायालयाने मला जामीन दिला. मे दोन हजार एकवीसमध्ये मी कारागृहातनं प्रत्यक्ष बाहेर आलो. पुढे खटला चालू झाला आणि मग खटला चालू झाल्यानंतर माझ्या वकिलांनी पुणे जिल्हा व सत्र न्यायालयात अर्ज केला की विक्रम भावेचा जामीन फेटाळताना तुम्ही असं कारण दिलं होतं की टेरर चार्जेसमध्ये त्याला शिक्षा झाल्यामुळे त्याला जामीन देता येत नाही, तर हा निर्णय ज्या कागदपत्रांच्या आधारे आपण दिला ती कागदपत्रांच्या आम्हाला कॉपी द्या. आणि त्यावेळेला न्यायालयाने, न्यायाधीशांनी खुल्या न्यायालयात असं सांगितलं की अशी काही कागदपत्र नाहीत, ते चुकून न्यायालयाकडून झालं होतं. न्यायालयाने असं जे काही विधान केलं ते चुकून केलं होतं, प्रत्यक्षात तसं काही नाही. मंडळी, न्यायव्यवस्था किंवा न्यायालय यांचा जेवढा मान राखायला पाहिजे तेवढा सगळाच्या सगळा राखून किंवा पाऊलभर पुढेच मान राखून आणि न्यायालय आणि न्यायव्यवस्थेचा कोणत्याही प्रकारचा अपमान, अवमान, उपमर्द किंवा तत्सम जे काही असतं, अब्रू नुकसानी वगैरे वगैरे, ते काहीही करण्याचा हेतू माझा नाही. फक्त सत्य सांगण्याचा माझा हेतू आहे. मंडळी, टेरर चार्जेसमध्ये शिक्षाच झालेली नसताना ते कारण देऊन माझा जामीन फेटाळला सत्र न्यायालयाने आणि मग मी त्या निर्णयाविरोधात उच्च न्यायालयात अपील केलं. माझं अपील अलाव झालं आणि त्यानंतर साधारण दीड एक वर्षांनी माझी मुक्तता झाली. हे दीड वर्ष मी जो कारागृहात होतो, कुणामुळे हो, कुणाच्या चुकीमुळे, कोण त्याला जबाबदार, कोण त्याची भरपाई करणार? सगळेच प्रश्न अनुत्तरित आहेत हो. आणि त्यासोबत अजून एक प्रश्न अनुत्तरित आहे की हे सगळं ज्या दाभोळकरांसाठी केलं जात होतं ते कोण होते, कोण होते कोण की टेरर चार्जेसमध्ये शिक्षा झालेली नसताना ते कारण देऊन माझा जामीन फेटाळला जातो. अवघड आहे हो, अवघड आहे. असो, तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूया पुढच्या भागात एका नवीन मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी आणि दाभोलकर कोण होते या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी. तोपर्यंत नमस्कार. जय हिंदू राष्ट्र.